आर्टिकल्स तुम्ही इथे पाहू शकता. हा जो पॅटर्न आहे ना आता सध्या खूप जास्त चालतोय, म्हणजे की पूर्ण सिंपल सोबर मध्ये आहे. तुम्ही कुर्ता पाहू शकता आणि खाली बॉटम जी आहे पूर्ण प्लाझो मध्ये दिलेली आहे. सेम हा जो पीस आहे सेम प्रिंट सेम जे पण कलेक्शन आहे पूर्ण सेम टू सेम तुम्हाला भेटणार आहे मित्रांनो. आणि जर फॅब्रिकची जर गोष्ट करू तर कॉटन फॅब्रिक मध्ये तुम्हाला हा आर्टिकल इथे अवेलेबल होऊन जातो. यामध्ये पूर्ण डिझाईन्स पॅटर्न्स वेगवेगळे तुम्हाला भेटून जाणार आहे. जसं की तुम्हाला इथे दिसतंय पूर्ण Ajit Zone Shri Sawaliya silk mills वगैरे हे सर्व काही पूर्ण टॅग सोबत तुम्हाला हे सर्व काही कलेक्शन इथे पाहायला भेटणार आहे. पूर्ण रियॉन फॅब्रिक वरती राहणार आहे. शेडेड मध्ये तुम्ही इथे पाहू शकता त्याचा जो कलर कॉम्बिनेशन आहे, म्हणजे हा जो पीस आहे सेम टू सेम पीस तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे. कॉलर मध्ये आहे पूर्ण जो पॅटर्न आहे ना. आणि पॅन्टची जर गोष्ट करू ना तर पॅन्ट याची पूर्ण अफगाणी स्टाईल मध्ये राहणार आहे, म्हणजे रियॉन फॅब्रिक मध्ये एकदम सॉफ्ट फॅब्रिक आणि जो सर्वात जास्त कपड्यांमध्ये विकला जाणारा जो फॅब्रिक आहे ना तो रियॉन फॅब्रिक मध्ये तुम्हाला हा पॅटर्न इथे पाहायला भेटणार आहे मित्रांनो. पूर्ण जी सॅम्पलिंग आहे ना तुम्ही पाहू शकता. आणि आपल्याकडे सिंगल कुर्तीमध्ये फक्त नाईन्टी नाईन रुपीज पासून स्टार्टिंग होऊन जाते, ज्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे पूर्ण सेट वाईज सिंगल कुर्ती आहे, टू पीस आहे, थ्री पीस आहे, फोर पीस, म्हणजे की असे पूर्ण जे आर्टिकल आहे रेंज वाईज तुम्हाला सर्व काही आर्टिकल्स पाहायला भेटतील. पूर्ण कॉटन फॅब्रिक वरती राहणार आहे. याची जर वर्कची जर गोष्ट करू ना तर तुम्ही पाहू शकता व्हाईट थ्रेड मध्ये तुम्हाला इथे काम पाहायला भेटणार आहे नेकवरती आणि सिक्वेन्सचं सुद्धा काम तुम्हाला पाहायला भेटणार आहे. यामध्ये जी डिझाईन जी नेकवरती आहे सेम तशी डिझाईन तुम्हाला इथे हँड्सला सुद्धा ही दिसते. हे पूर्ण थ्री पीस राहणार आहे. बॉटमची जर गोष्ट करू ना तर बॉटम मध्ये तुम्हाला मेवणी सुद्धा भेटून जाणार आहे आणि दुपट्टा पूर्ण तुम्हाला अडीच मीटरचा दुपट्टा पाहायला भेटणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं अजित झोनच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी तुमच्यासाठी कुर्तीजमध्ये कलेक्शन घेऊन आलेला आहे. कलेक्शन एकदम प्रीमियम राहणार आहे. जसं की तुम्ही इथे आर्टिकल्स पाहू शकता पूर्ण कॅटलॉग सोबत रेडी आहेत आणि हे आर्टिकल्स आज मी तुम्हाला पूर्ण प्रकारे दाखवणार आहे. जसं की आर्टिकल्स तुम्ही इथे पाहू शकता, हा जो पॅटर्न आहे ना आता सध्या खूप जास्त चालतोय, म्हणजे की पूर्ण सिंपल सोबर मध्ये आहे. तुम्ही कुर्ता पाहू शकता आणि खाली बॉटम जी आहे पूर्ण प्लाझो मध्ये दिलेली आहे. तर अशा यामध्ये खूप जास्त डिझाईन्स अवेलेबल आहेत. जर याचा जर पूर्ण कॅटलॉग जर तुम्हाला पाहायचा असेल ना तर आमचा जो स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरती तुम्ही शेअर करू शकता स्क्रीनशॉट घेऊन, जिथे तुम्हाला सर्व काही पीसेस भेटून जाणार आहे, कॅटलॉग्स वगैरे भेटून जाणार आहे. जसं की आर्टिकल तुम्ही पाहू शकता, सेम जो पीस आहे ना सेम तुम्हाला कॅटलॉग मध्ये जो पाहायला भेटणार आहे ना, जसं की तुम्ही इथे पाहू शकता सेम हा जो पीस आहे सेम प्रिंट सेम जे पण कलेक्शन आहे पूर्ण सेम टू सेम तुम्हाला भेटणार आहे मित्रांनो. आणि जर फॅब्रिकची जर गोष्ट करू तर कॉटन फॅब्रिक मध्ये तुम्हाला हा आर्टिकल इथे अवेलेबल होऊन जातो. यामध्ये पूर्ण डिझाईन्स पॅटर्न्स वेगवेगळे तुम्हाला भेटून जाणार आहे. पॅटर्न सेम राहणार आहे, बाकी प्रिंट जी आहे आणि जो नेकची जी डिझाईन आहे ती तुम्हाला वेगवेगळे भेटून जाणार आहे. म्हणजे की कॅटलॉग पीसेस तुम्हाला इथे अवेलेबल होऊन जातात. नेक्स्ट वाला जो आर्टिकल आहे याचा सेकंड पॅटर्न आहे, तुम्ही पाहू शकता किती छान प्रकारे याची जी प्रिंट दिलेली आहे, प्रिंट आणि त्याचा जो लुक आहे ना कलर्स कॉम्बिनेशन नुसार तो किती छान प्रकारे दिसतोय तुम्ही पाहू शकता मित्रांनो. आणि विथ अजित झोनच्या टॅग सोबत जसं की तुम्हाला इथे दिसतंय पूर्ण Ajit Zone Shri Sawaliya silk mills वगैरे हे सर्व काही पूर्ण टॅक्स सोबत तुम्हाला हे सर्व काही कलेक्शन इथे पाहायला भेटणार आहे. यामध्ये डिझाईन पॅटर्न खूप जास्त अवेलेबल आहे. जर तुम्हाला कोणताही प्रोडक्ट आवडत असेल त्याचा स्क्रीनशॉट घेऊन दिलेल्या नंबरवरती सुद्धाही शेअर करू शकता. जसं की नेक्स्ट जो आर्टिकल आहे पूर्ण रियॉन फॅब्रिकवरती राहणार आहे. शेडेडमध्ये तुम्ही इथे पाहू शकता त्याचा जो कलर कॉम्बिनेशन आहे, म्हणजे हा जो पीस आहे सेम टू सेम पीस तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारचे पीसेस तुम्हाला इथे अवेलेबल होऊन जातात ते. यामध्ये मिनिमम सहा पीसेसचा सेट येतो, ज्यात तुम्हाला कलर्स तुम्ही पाहू शकता किती छान प्रकारे कलर्स तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि कॉलरमध्ये आहे पूर्ण जो पॅटर्न आहे ना, आणि पॅन्टची जर गोष्ट करू ना तर पॅन्ट याची पूर्ण अफगाणी स्टाईलमध्ये राहणार आहे, म्हणजे रियॉन फॅब्रिकमध्ये एकदम सॉफ्ट फॅब्रिक. आणि जो सर्वात जास्त कपड्यांमध्ये विकला जाणारा जो फॅब्रिक आहे ना तो रियॉन फॅब्रिकमध्ये तुम्हाला हा पॅटर्न इथे पाहायला भेटणार आहे मित्रांनो. रेंज वाईज सर्व काही आर्टिकल्स जे आहेत ना तुम्हाला पूर्ण रेंज वाईज आर्टिकल्स भेटून जाणार आहे. यामध्ये पॅटर्न्स खूप जास्त अवेलेबल आहे. पूर्ण जी सॅम्पलिंग आहे ना तुम्ही पाहू शकता. आणि आपल्याकडे सिंगल कुर्तीमध्ये फक्त नाईन्टी नाईन रुपीजपासून स्टार्टिंग होऊन जाते, ज्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे पूर्ण सेट वाईज सिंगल कुर्ती आहे, टू पीस आहे, थ्री पीस आहे, फोर पीस, म्हणजे की असे पूर्ण जे आर्टिकल आहे रेंज वाईज तुम्हाला सर्व काही आर्टिकल्स पाहायला भेटतात. जसं की नेक्स्ट जो आर्टिकल आहे आपला पूर्ण कॉटन फॅब्रिकवरती राहणार आहे. याची जर वर्कची जर गोष्ट करू ना तर तुम्ही पाहू शकता व्हाईट थ्रेडमध्ये तुम्हाला इथे काम पाहायला भेटणार आहे नेकवरती, आणि सिक्वेन्सचं सुद्धा काम तुम्हाला पाहायला भेटणार आहे. यामध्ये जी डिझाईन जी नेकवरती आहे सेम तशी डिझाईन तुम्हाला इथे हँड्सला सुद्धा ही दिसते. हे पूर्ण थ्री पीस राहणार आहे. बॉटमची जर गोष्ट करू ना तर बॉटममध्ये तुम्हाला मेवणी सुद्धा भेटून जाणार आहे आणि दुपट्टा पूर्ण तुम्हाला अडीच मीटरचा दुपट्टा पाहायला भेटणार आहे. पूर्ण यामध्ये अडीच मीटरचा दुपट्टा भेटतो, तो पण शेडेडमध्ये. यामध्ये लाईट कलर चार्ट जर तुम्हाला हवे असतील ना, लाईट कलर चार्ट सुद्धा भेटून जाणार आहे. डार्क कलर चार्ट हवे असेल तर तेही तुम्हाला भेटून जाणार. याच्यात जर मी साईजेसची जर गोष्ट करू ना तो एम टू डबल एक्सेल पर्यंतची साईजेस तुम्हाला अवेलेबल होऊन जातात. म्हणजे की एका सेटमध्ये एक साईजेस अवेलेबल होऊन जातात, ज्यात तुम्हाला कलर ऑप्शन वेगवेगळे दिले जातात. नेक्स्ट जो आर्टिकल आहे, आर्टिकल तुम्ही इथे पाहू शकता. याचा लुक जो आहे ना पूर्ण राऊंड नेकमध्ये राहणार आहे आणि याची अशी जी पट्टी जी लावलेली आहे आणि यावरती पूर्ण जे काम आहे ना पूर्ण तुम्ही इथे पाहू शकता की कशा प्रकारचं काम तुम्हाला पाहायला भेटणार आहे. बारकाईने जर तुम्ही बघताय ना याची डिझाईन तुम्हाला समजणार आहे. आणि आपल्याकडे जितके पण आर्टिकल्स आहे ना, तुम्ही कोणता पण आर्टिकल जेव्हा काढणार आहे ना त्यावरती विथ तुम्हाला टॅग सोबतच सर्व काही कलेक्शन तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. जसं की हा जो आर्टिकल आहे आता मी तुमच्या समोर काढलाय, त्याचा लुक वाईज एकदम प्रीमियम कलेक्शन आहे आणि क्वालिटी वाईज तुम्ही पाहू शकता क्वालिटीमध्ये तुम्हाला कसलाच प्रॉब्लेम येणार नाही. जर तुम्ही इथे पाहू शकता यात सुद्धा ही तुम्हाला टॅग सोबत सर्व काही कलेक्शन भेटून जाणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारचे कलेक्शन आपल्याकडे अवेलेबल होऊन जात असतात फक्त मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये. जर तुम्हाला पण जर स्वतःचा बिझनेस स्टार्ट करायचा आहे आणि तुम्हाला समजत नाही की आपल्याला बिझनेस स्टार्ट करायचा आहे पण आपण त्यात प्रोडक्ट ठेवायचे कोणते, तर मित्रांनो तुम्ही कॉम्बिनेशन सोबत बिझनेस स्टार्ट करू शकता. अजित सर पण काही व्हिडिओ काही काय खूप जास्त व्हिडिओमध्ये सुद्धा सांगत असतात की तुम्ही कॉम्बिनेशन सोबत जर तुम्ही तुमचा बिझनेस सेट केला ना तर तुमच्याकडे जे ग्राहक आहेत, ते जे कस्टमर्स आहेत त्यांची कंटिन्यू तुमच्याकडे बनवून राहणार आहे. आणि हेच असतं एक रिटेल काउंटरवरती की आपले जे कस्टमर्स असतात त्यांना रेग्युलर बनवून ठेवणं.
म्हणजे की जर तुम्हाला पण बिझनेस स्टार्ट करायचा आहे तर तुम्ही यामध्ये कुर्ती लेगिन्सचा सुद्धा बिझनेस स्टार्ट करू शकतात किंवा तुम्ही only three piece readymade सूट सुद्धाही ठेवू शकतात किंवा तुम्ही साडी पेटीकोट आहे, रेडीमेड ब्लाउजेस आहे, ब्लाउज पीसेस आहे, फॉल अस्तर, म्हणजे मॅचिंग सेंटरनुसार अशा प्रकारचं तुम्ही जर थोडंसं नॉलेज घेऊन किंवा एक व्हिडिओ बघितला, ऑर्डर दिला, याच्याने काम चालत नाही. कम से कम मिनिमम दहा व्हिडिओ तरी बघता. जर तुम्ही कुठल्याही पेज किंवा कुठल्याही जाऊन तुम्ही व्हिडिओ बघताय, तुमच्यासमोर यूट्यूबला व्हिडिओ येतोय तर त्यामध्ये तुम्ही एकदा बघा की एकच व्हिडिओ बघून ऑर्डर नका करत जाऊ. अशी तुमच्यासोबत खूप जास्त फसवणूक होत असते ऑनलाईनवरती, तर त्यापासून दूर राहा आणि एक सोबत दहा ते पंधरा व्हिडिओ बघत जा, पूर्ण इन्फॉर्मेशन घेत जा कॉल करून. जसं आमचा स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट जसं करू शकतात. आमच्याकडे पूर्ण फॅसिलिटी अवेलेबल आहे, व्हिडिओ कॉलची सुद्धा आहेत, ऑनलाईन सुद्धा तुम्ही मागवू शकतात. आमचे रिव्ह्यू सुद्धा आहे गुगलवरती, तिथे सुद्धाही तुम्ही पाहू शकतात. आणि जर तुम्हाला जर या प्रोडक्टविषयी जर अजून इन्फॉर्मेशन हवी असेल ना तर तुम्ही तो स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरती सुद्धाही कॉन्टॅक्ट करू शकतात. मित्रांनो, आपण पुन्हा भेटूया. आजचा हा जो आपला पॅटर्न होता पूर्ण एक पार्ट वनमध्ये मी तुम्हाला काही कलेक्शन दाखवलं, यापुढचं जे कलेक्शन असणार आहे मी ते तुम्हाला पार्ट टू मध्ये दाखवणार आहे. तर पार्ट टू ला सुद्धा बघायला विसरू नका मित्रांनो. आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.